चैतन्य पब्लिक स्कूल अँड ज्युनिअर कॉलेजमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन. चैतन्य पब्लिक स्कूल अँड ज्युनिअर college या निवासी सैनिक स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन पंचायत समिती शिरोळचे माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वज फडकून व व्यंकटेश्वरा पतसंस्थेचे संस्थापक रावसाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
प्राचार्य शरद काळे यांनी प्रास्ताविक करून पाहुण्यांची ओळख करून दिली. प्रमुख पाहुणे रावसाहेब पाटील यांनी आपल्या मनोगतात जीवनात खेळ म्हणजे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. खेळामुळे शरीराला योग्य हालचाल करण्याची सवय लागते व आपण शारीरिक व्याधीपासून दूर राहू शकतो. मैदानी आणि सांघिक खेळातून मुलांच्या शारीरिक क्षमतांचा विकास होतोच, शिवाय चांगल्या चपळ, वेग, शक्ती, दमदारपणा आणि प्रसंगावधान इत्यादी गुणांची जोपासना होते, असे विचार व्यक्त केले. या स्पर्धेसाठी संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांचे मार्गदर्शन मिळाले. वार्षिक क्रीडा महोत्सवाचे आयोजन रेक्टर विभागाने केलं. कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. स्वागत उपप्राचार्य VS Sarangi यांनी केलं, तर आभार UJ Dhumal यांनी मानले. सूत्रसंचालन SK Belekar यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.